नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्यातील महायुती सरकारने धनगर समाजाला एस टी प्रवर्गात समाविष्ट करण्याचा निर्णय घेतल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. धनगर आणि दणगट या दोन्ही शब्दावरून सुरू असलेला जातीय संघर्ष आता निर्णयाच्या वळणावर पोहोचला आहे. धनगर समाजाला समाजाला लवकरच एस टी प्रवर्गात सहभागी केले जाईल असेही धनगर समाजाचे नेते उघडपणे सांगत आहेत. त्यामुळे एस टी म्हणजे अनुसूचित जमाती प्रवर्गातून नेत्यांनी आपला विरोध दर्शवला आहे आणि सरकारविरोधात दंड थोपटला आहे. त्याचबरोबर भाजपामधील नेते आणि राज्याचे मंत्री पद्माकर वळवी यांचा भाजपाच्या प्राथमिक सदस्य पदाचा राजीनामा देत आपला विरोध स्पष्ट केला. राज्य सरकारने धनगर आरक्षणासंदर्भात घेतलेल्या भूमिकेचा निषेधार्थ आपण राजीनामा देत असल्याचेही त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. दरम्यान आमदार नरहरी झिरवाळ यांनीही या निर्णयाला विरोध करत सरकारविरोधात आंदोलने केली आहे. आदिवासी समाजाच्या आमदार खासदारांच्या आंदोलनानंतर सरकारने कुठलीही घोषणा न केल्याने सरकार आदिवासी विरोध भूमिका घेत असल्याचं त्यांनी म्हणाले. तसेच पद्माकर वळवी यांनी लवकरच नवीन भूमिका जाहीर करणार असल्याचंही त्यांनी म्हणाले. मात्र पद्माकर वळवी यांनी राजीनामा दिल्यामुळे हा नंदुरबार जिल्ह्यात भाजपाला मोठा धक्का मानला जात आहे. यापूर्वी माजी vidhansabha उपाध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार नरहरी झिरवाळ यांनी देखील धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या प्रवर्गातून आरक्षण देण्याला आपला स्पष्ट विरोध दर्शवला होता. राज्य सरकारने धनगर समाजाला अनुसूचित जमाती या प्रवर्गातून आरक्षण देण्याचा शासकीय अध्यादेश जी आर काढला तर राज्यातील साठ ते पासष्ट आमदार राजीनामा देतील असा निर्णयही त्यांनी सांगितला. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.